श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, 6 तारखेला शुक्रवारी आहे हरतालिका. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकाची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पूजासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं, त्याचबरोबर आपल्याला पूजा कशी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, भाद्रपद महिन्यात येणारे हरतालिका व्रत हे वर्षा ऋतूतून येत असतं. वट सावित्री, मंगळागौरी, हरतालिका ही सर्व महाराष्ट्रातील स्त्रियांची अतिशय आवडती व्रत. त्यातल्या त्यात हरतालिका व्रताचे खास वैशिष्ट्य आहे. या व्रताची देवता भगवान शिव आणि पार्वती माता आहेत. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वरले होते. दक्ष प्रजापती याने एकदा यज्ञात शंकराचा अपमान केला, तो सहन न होऊन पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले. ती नंतर हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. नाव उग्र तप करून ती भगवान शंकराची अर्धांगिनी झाली. अशी ही दृढनिश्चयी आणि स्वाभिमानी पतिव्रता पार्वती ही आर्य स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून तिच्याजवळ पतीला उदंड आयुष्य आणि आरोग्य मागवायचे असते आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राहण्यासाठी तिची प्रार्थना करायची असते. यावर्षी हे व्रत 6 तारखेला शुक्रवारी केला जाणार आहे. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका असे म्हणतात. या दिवशी पार्वती मातेची पूजा महिला करतात. हरतालिका या शब्दाची फोड हरित म्हणजे हरण करणे आणि आलिका म्हणजे आलीच्या मैत्रिणीचा असा आहे. मैत्रिणीच्या साह्याने पार्वतीने केलेले शंकराचे हरण असा या शब्दाचा अर्थ आहे. हिंदू संस्कृतीत कुमारिका आपल्याला हवा असलेला आपल्या मनासारखा पती मिळावं म्हणून हरतालिका हे व्रत अत्यंत मनापासून मनोभावे करतात. काही जणी हे व्रत कडक करतात. आपल्याकडे विवाहित स्त्रिया हे व्रत करत असतात. विवाह झाल्यानंतर सुद्धा इच्छित पती मिळाल्यानंतर ही करतात, कारण एकदा घेतलेलं शंकराचे व्रत मोडू नये अशी महिलांची श्रद्धा असते, म्हणून त्याही हे व्रत आजन्म करतात. हिमालयाचा राजा हिमवान यांची पर्वताची कन्या म्हणून तिचे नाव पार्वती असे ठेवण्यात आले. तिचे लग्न कोणाबरोबर करावे अशी काळजी त्याला लागली होती. एकदा नारद मुनी हिमवाकडे आले आणि त्याला म्हणाले, हे पर्वतश्रेष्ठा, तुझ्या या स्वरूप मुलीला मागणी घालण्यासाठी भगवान विष्णूंनी मला तुझ्याकडे पाठविले आहे. हे ऐकून हिमालयाला आनंद झाला. त्याने पार्वतीला ती बातमी सांगितली, पण पार्वतीने मनोमन त्रिपुरासुरांना शंकराला पती म्हणून वरले होते. तसे प्रत्यक्ष पित्याला स्पष्टपणे सांगण्याचे धैर्य तिला झाले नाही. तिने आपल्या मैत्रिणीबरोबर आपल्या पित्याला निरोप पाठवला, तुम्ही माझा दुसऱ्या कोणाबरोबरही विवाह करून दिला तर मी जीव देईन. पार्वती आपल्या मैत्रिणीसह अरण्यात निघून गेली. तिथे तिने घोर तपश्चर्या केली. नदीकाठी वाळूचे शिवलिंग तयार करून ती त्याची पूजा करू लागली. प्रथम ती फक्त झाडांची कोवळी पाने खाऊन राहत होती. पुढे तिने तेही सोडून दिले. त्यामुळे तिला अपर्णा असे नाव पडले. तिच्या तपश्चर्येने भगवान शिवशंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी तिला वर मागायला सांगितले. ती म्हणाली, तुम्ही माझ्या तपश्चर्येमुळे खरोखर प्रसन्न झाला असाल तर माझे पती व्हा. शंकराने तथास्तु म्हटले आणि तिथून निघून गेले. पार्वतीचा शोध घेत हिमालय त्या अरण्यात आला. तिला त्याने घर सोडून येण्याचे आणि तपश्चर्येचे कारण विचारले. तेव्हा तिने आपला दृढ निश्चय आपल्या वडिलांना सांगितला. भगवान श्री शंकरांनी दिलेला वरही सांगितला. तिचा दृढ निश्चय श्रद्धा पाहून हिमवानाने तिचा विवाह भगवान शिवशंकराशी करून दिला. पार्वतीची निष्ठा आणि श्रद्धा व भक्ती याचा विजय झाला. पार्वतीच्या शंकरावरील निष्ठेमुळे, प्रेमामुळे शंकराला पार्वती पती असे सुद्धा नाम पडले. इच्छित पती शंकराची प्राप्ती पार्वतीचे आपल्या मैत्रिणीच्या सहाय्याने प्राप्त करून घेतली. पार्वतीने आपला वर कडक तपश्चर्येने मिळविला. त्याप्रमाणे मनाजोगता पती मिळावा म्हणून कुमारिका आणि महिला हे व्रत श्रद्धापूर्वक करतात. या दिवशी दिवसभर उपवास करतात. काही जणी तर दिवसभर पाण्याचा थेंबही तोंडात घेत नाही. रात्री 12 वाजता बेलाचे पान चाटून, काही जणी रुईच्या पानावर मध लावून ते पान चाटून, तर कोणी खडी साखर, केळी यासारखे अगदी थोडेसेच खाऊन उपवास करतात. अर्थातच त्यांच्या इतके कडक व्रत करता येत नाही. त्या स्त्रिया उपवासाचे पदार्थ खाऊन हे व्रत करत असतात. या व्रताच्या वेळी स्वच्छ केलेल्या जागेवर ते एका जागी चौरंग ठेवायचा. केळीच्या खांबांनी चारही बाजूंनी सुशोभित केलेल्या चौरंगावर पार्वती आणि शंकराची स्थापना करून त्याची षोडशोपचारे आपल्याला पूजा करायची असतो. धूप दीप नैवेद्य दाखवून वेगवेगळ्या प्रकारची पत्री, पाने, फुलांनी पूजा केली जाते. धूप दीप निरांजन दाखवला जातो. हरतालिकेच्या पूजेमध्ये जी पत्री वाहतात त्यामध्ये जाई, शेवंती, पारिजातक, तुळशी, रुई, शमी, दुर्वा, आघाडा, चाफा, केवडा आणि डाळिंबाची पाने वाहतात. मनोभावे प्रार्थना करतात, सखे पार्वती, तुला जसा इच्छित वर मिळाला तसा आम्हालाही मिळू दे, अखंड सौभाग्य लाभू दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची असते आणि आरती सुद्धा केली जाते. या दिवशी पूजा झाल्यानंतर सुवासिनी कुमारिका रात्रभर जागरण करतात आणि त्याचबरोबर भगवान शिवशंकरांचं आणि पार्वती मातांचं नामस्मरण करत हे जागरण करत असतात.
आता हे व्रत कोणी करावं आणि का करावं? तर बघा, हे व्रत कुमारिका सुयोग्य वर प्राप्तीसाठी आणि तसेच सुवासिनी महिला अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी व्रत करतात आणि ही पूजा करतात. बरोबर, आता ही पूजा आपल्याला भाद्रपद शुद्ध तृतीयेला प्रथम पहरामध्ये करायची असते. बरोबर, ही पूजा अविवाहित तसेच विवाहित अशा सर्वच महिला हे व्रत करू शकतात. या दिवशी उपवास करायचा असतो. रात्री यथाशक्ती जागरण करून देवीचे भजन आणि आरती करायची असते. आता पूजेच्या देवता कोणत्या मांडायच्या आहे, आपण पूजा कशी मांडायची? तर बघा, रेती आणायची आहे. तुम्ही नदीतली आणा किंवा समुद्रातली वाळूची आपल्याला पूजा करायची असते. एका चौरंगावर ते आपल्याला पार्वती आणि हरितालिका हे अशा मूर्ती किंवा वाळूचे शिवलिंग आपल्याला तयार करायचं असतं. नंदी, पार्वती, श्री गणेश, गंगा आपल्याला अशा प्रकारे हे चौरंगावर ते मांडायचं असतं आणि त्याची पूजा करायची असतं. आता पूजेमध्ये आपल्याला पत्री कोणत्या वाहायच्या बघा, आपल्याला कमळचे फूल वाहायचे आहे, बेल वाहायचे आहे, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कन्हेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मरवा, बडूक, अशोक हे सर्व आपल्याला पत्र किंवा फुलं जे आहे ते आपल्याला वाहायचे आहे. त्याचबरोबर आता सौभाग्याचे साहित्य काय लागणार आहे? तर या दिवशी आपल्याला हळदी कुंकू, तांदूळ, वस्त्र, पान सुपारी, नाणे, नारळ, गजरा, वेणी, शिदा तसेच फणी, काजळ, गडसरी, काकण, आरसा हे सर्व आपल्याला सौभाग्याचे साहित्य सुद्धा घ्यायचे आहे. पार्वती माताला हे आपल्याला सौभाग्याचे साहित्य जे आहे ते अर्पण करायचे असतं. त्याचबरोबर आता पूजामध्ये आपल्याला साहित्य काय लागणार आहे? तर बघा, अत्तर, हळदी कुंकू, चंदन, अष्टगंध, गुलाल, अक्षदा, रांगोळी, उदबत्ती, कापूर. त्याबरोबर आपल्याला सुट्टी नाणे सुद्धा घ्यायचे आहे. तुपाचा आणि तेलाचा एक एक दिवा घ्यायचा आहे. कापसाची आपल्याला माळ बनवून घ्यायची आहे. 16 मण्यांची किंवा मग 5 मण्यांची आपल्याला एक एक कापसाची माळ बनवून घ्यायची आहे. तसेच तांदूळ आपल्याला पंचामृत घ्यायचं आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक चौरंग घ्यायचा आहे, आसन, पाण्याचा कलश, घंटा, समई, निरांजन, कापूर. त्याचबरोबर आपल्याला जे काही आपल्याला पत्री लागणार आहे ते सुद्धा आपल्याला घ्यायचे आहे. फुलं घ्यायचे आहे, दुर्वा घ्यायची आहे, विड्याची पानं सुद्धा आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर बदाम, खारीक, नारळ, फळं लागणार आहे. केळी तुम्ही घ्या किंवा मग कुठली दुसरी फळं घेतली ते सुद्धा चालेल. त्याचबरोबर पेढा घ्या किंवा मग खडीसाखर एक गोडमध्ये तुम्ही काही घेऊ शकतात. तर हे साहित्य आपल्याला सर्व घेऊन बसायचं आहे पूजेच्या जागेवर ते.
त्यानंतर आपल्याला पूर्ण पूजा करायची आहे. आता पूजन केल्यानंतर आपल्याला जे हरतालिकाची कहाणी असते ते सुद्धा आपल्याला वाचायचे आहे. ज्या ठिकाणी आपण हे व्रत करता, ज्या ठिकाणी आपण पूजा मांडत आहे तिथे आपल्याला तोरण बांधायचं आहे. केळीचे खांब लावून हे स्थळ आपल्याला जिथे आपण पूजा करत आहे ते सुशोभित करायचं आहे. पूर्ण रांगोळी काढायची आहे. त्यावरती आपल्याला चौरंग ठेवायचं आहे आणि चौरंगावरती आपल्याला हे पूजा मांडायची आहे. पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करायचं आहे. षोडोपचारे पूजा करायची आहे. मनोभावे त्यांची प्रार्थना करायची आहे. नंतर ही कहाणी आपल्याला वाचायची आहे किंवा मग ऐकायची आहे. रात्री जागरण करायचं आहे. हा व्रत केल्यामुळे आपल्या सर्व पापापासून आपल्याला मुक्तता मिळत असते. साती जन्माचं पातक नाहीसं होत असतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवध्या आणि विधवा होतात, दारिद्र्य येतं, पुत्रशोक होत असतो. कहाणी वाचल्यानंतर सुवासिनींनी यथाशक्ती वाण द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची आहे. या व्रताचं विसर्जन सुद्धा करायचं आहे. तर त्याआधी षोडोपचारे पूजा करायची आहे, आरती करायची आहे आणि नैवेद्य सुद्धा आपल्याला काहीतरी दाखवायचं आहे. त्यानंतर जे काही पत्री आहे, फुलं आहे ते आपल्याला निर्माल्यात टाकायचे आहे आणि जे आपण नदीमधनं रेती आणलेली असेल ते आपल्याला परत वाहत्या पाण्यामध्येच टाकायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्या दिवशी विसर्जन सुद्धा करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.